ओंकारेश्वर महादेव व नंदिकेश्वर मूर्ती पुनर्प्राण प्रतिष्ठा सोहळा राऊळ वस्ती येथे संपन्न. येवला येथील रोकडे हनुमान मंदिर, बदापूर रोड, राऊळ वस्ती येथे ओंकारेश्वर महादेव व नंदिकेश्वर मूर्ती पुनर्प्राण प्रतिष्ठा करण्यात आला. त्याप्रसंगी अभिषेक, शांती यज्ञ व भव्य मिरवणूक असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. याप्रसंगी रोकडे हनुमान देवस्थान ट्रस्ट येवला परमपूज्य महंत संदीप गिरीजी महाराज यांच्या हस्ते व धारणगाव कुंभारी आश्रमातील राघवेश्वर नंदगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. याप्रसंगी विविध मान्यवरांच्या हस्ते विधी संपन्न झाला. त्यामध्ये सुभाष राऊळ, सारिका राऊळ, गौरी राऊळ, नितीन राऊत, दत्ता राऊळ, सरला राऊळ, दीपक राऊळ, प्रतीक्षा राऊळ यांच्या हस्ते होमहवन करण्यात आले. याप्रसंगी शरद राऊळ, सुनील सोनवणे, सुरेश पवार, संजय राऊळ, कैलास राऊळ, अनिल सोनवणे, विनोद राऊत, विशाल राऊळ, बाळू राऊळ, उद्धव राऊळ, विजय राऊळ, राजू राऊळ, बबलू पवार, किरण जगताप, राजा बापू शिंदे, विजू नाना शिंदे, उत्तम राऊळ, सचिन लांडगे, रंगनाथ पवार राऊळ, शिवाजी राऊळ, रमेश राऊळ, उमेश राऊळ, नितीन सोनवणे, गणेश सोनवणे, मधुकर जगताप, चंद्रकांत जगताप, सुदाम पवार, माणिक राऊळ, राकेश राऊळ, सचिन राऊळ, गणेश राऊळ तसेच सुभाष पाटोळे, दत्ता महाले, बाळू शेठ परदेशी, सांबळे साहेब, गायकवाड साहेब, अनिल हलवाई, बंडू क्षीरसागर, संजय नागडेकर, सुभाष महाराज आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच राहुल वस्ती, पवार वस्ती, सोनवणे वस्ती, पाटोळे वस्ती, जगताप वस्ती, परदेशी वस्ती आदी भागातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर किशोर कुमावत, सचिन कुमावत यांच्यातर्फे महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
जे तीर्थानि परिसंगगिना.
ज्वालामल्लै नमः. लौ लौ.
जय देव जय देव जय श्री संतरा स्वामी संतरा आरती ओवाळू भावरती ओवाळू गुरुवर गौराम जय देव जय देव लक्ष्मण मणिमंदर सुंदर मदारे पंचानन मनमोहन मंगल सुखदारी गजबोधे सेवे जवासे उत्तारी पूर्वाः हळदी कुंकुमा देवाः पूर्णस्तादित्या रुद्रावसवसवाः समिन्दनाव एकमोदकोशतकृतो स्वाहा. पूर्णाहुत्ये नमः. तुपजिधार्धरा. ॐ जयन्ते मंगला काले काले कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्रे स्वाहा स्वधा नमोऽस्तु ते. वसो परित्रमसे शतधारं.
जिवंत आहे आणि हे धर्माचं कार्य आहे. म्हणून सुंदर या परिसराचं एक दैवत या ठिकाणी उपस्थित झालं. देवाला प्रार्थना करू, थोड्या दिवसामध्ये चांगले दिवस येऊ द्या आणि लवकरच लवकर चांगलं भव्य दिव्य भगवान शिवाचं मंदिर या जागेवर होऊ द्या. पुढचे स्वप्न बरं का, आज नाही, आज तर ठीक आहे, आज परिस्थिती.
Okay okay.
कारण जुन्या मूर्तीतलं आपण ती जुनी मूर्ती जागी आपण नवीन मूर्ती बसवली, म्हणून आज समजायचं कारण नाही की जुनी मूर्ती आपली गेली. जसं आपण जोपर्यंत पूजा जुनी मूर्ती केली तीच पूजा या मूर्तीमध्ये पुन्हा अवतरते किंवा तिथून चालू होते. त्यासाठी आपण गुरुजींच्या माध्यमातून त्या मूर्तीची स्थापना किंवा त्या मूर्ती देवपण परत देऊन घेतलेलं आहे. देव करता सुद्धा मंदिराची गरज आहे. मंदिरात
देवाचं एक थोडस बाबाजी या महादेवाचं थोडस एक महत्व आहे. ही जी बांधावर अगोदर ही पिंड होती आणि या राऊळ वस्तीवर ज्यावेळेस राऊळ म्हणजे आमचे पंजोबा कैलासवासी मानसराम पाराजी राऊळ यांनी त्या काळी जमीन घेतली व त्यांना साथ देणारे त्यांचे मुलं गोविंदराव आणि गोविंदराव मानसराम राऊळ यांनी जमीन खरेदी केली. त्यांना साथ देणारे त्यांचे चार बंधू गोरखनाथ, वालनाथ, चंद्र आणि नागनाथ या लोकांनी या जमिनीचं नंतर डेव्हलपमेंट केलं. परंतु ही पिंडीच्या हकीकत सांगतात का पाचशे सातशे वर्षापूर्वी इथे एक असा चिरा होता आणि ज्याचे एक एकोणीसशे सत्तावीस साली जी जमीन घेतली या राऊळ लोकांनी, नंतर ती जमीनचा जो पिंड आहे ती पिंड नेण्याच्या त्या आधीच्या मालकांनी खूप प्रयत्न केले. त्यावेळेस म्हणा म्हणतात का असे बारा बैल लावले तरी ती पिंड जागा झाली नाही. त्यानंतर ह्या महादेवाच्या पिंडी तेव्हापासून येऊनातच होती, परंतु आता बाबांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज कुठेतरी योग आला आणि या पिंडीचा जीर्णोद्धार होऊन तिथं ओंकारेश्वर महादेव मंदिराची स्थापना झाली आहे आपल्या सर्वांच्या साक्षीनं. तर हे बाबाजी खूप या महादेवाचा चमत्कार आहे, कारण आपल्याला सांगण्यासाठी एवढा वेळ नाही, परंतु आज आपल्या दोन्ही संतांच्या हाताने आज पूजन झालं आहे. आज असं समजेल की रावळवस्तीचं फार मोठं आज भाग्य बाबाजी उद्याला आलं आहे.